नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्कल ते रत्नाप्पाण्णा कुंभार सर्कल दरम्यानच्या सहा साडेसहा कोटी रुपये खर्च करून निर्माण केलेल्या रस्त्यावर सदलगा शहरातील कुवेंपू, सदलगा हायस्कूल आणि कुंद कुंद कन्नड शाळेजवळ गतिरोधक बसवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावे निवेदन उपतहसीलदार पी बी शिरीवंत यांच्याकडे सादर करण्यात आले. या नवनिर्मित रस्त्याच्या दक्षिण बाजू आणि पूर्व बाजू अशा एकाच बाजूला पदपथ तयार केला असून तो अपूर्ण पडत आहे. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला पदपथ किंवा कठडे उभारावेत. ऊस गळीत हंगामात ऊसाचे अवजड वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा विचार करावा. या मार्गावरील काही अपघात ठिकाणी गतिरोधक बसवावेत. या रस्त्यावर अपघात तरुण वृद्धांनी प्राण गमावले आहेत. तेव्हा शाळा भरताना आणि सुटताना या रस्त्याच्या दोन्ही टोकांना बॅरिकेड्स लावून एक वाहतूक पोलिसांची नियुक्ती करून विद्यार्थ्यांना शाळा ते घर अशी सुरक्षित ये जा करण्याची व्यवस्था करावी, अशा प्रकारच्या मागण्यांचे निवेदन उपतहसीलदारांकडे सादर केले आहे. यावेळी महसूल निरीक्षक एम ए नागराळे यांच्यासह अतिक्रांत पाटील, सुधीर पाटील, भरत बदनिकाई, सुभाष प्रधाने, दादासाहेब कोगनोळे, सचिन पाटील, आनंद पाटील, अशोक बाजक्के, दरेप्पा हवलदार, श्रेणिक वडगावे, पिंटू तिप्पण्णावर, गिरीश जगताप आणि असंख्य पालक उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.